Jagruti News को सब्सक्राइब करें।
जय भारत. मी रोशनी, जागृती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
आत्ता आम्ही भिमा कोरेगाव येथील स्तंभाजवळ आहोत आणि आमच्यासोबत आता या दरवर्षी नियोजन समिती नियोजन करणारे नियोजन समितीचे अध्यक्ष सर्जेराव वाघमारे साहेब आहेत. वाघमारे साहेब, गेल्या वर्षीच्या नियोजनामध्ये आणि आत्ताच्या नियोजनामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
नक्कीच मागच्या वर्षीची दुर्घटना लक्षात घेता यावेळेस जिल्हा प्रशासन नवल किशोर रामसाहेब जिल्हाधिकारी पुणे आणि पोलीस अधीक्षक संदीप पाटील साहेब त्यांचा संपूर्ण टीम यांनी यावेळेस जरा जास्त येणाऱ्या लोकांसाठी काळजी घेतलेली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर मागील वर्षी ज्या नागरी सुविधा कमी पडल्या त्या नागरी सुविधा या ठिकाणी वाढवून दिलेल्या आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर तेवीस ॲम्ब्युलन्स असतील, लोकांच्या सेवेसाठी ड्रोन कॅमेरे असतील, सी सी टी व्ही कॅमेरे असतील, पाचशे दीडशे पाण्याचे टँकर असतील, फायर ब्रिगेडच्या गाड्या असतील आणि आठ हजार पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी असणार आहे. म्हणजे ही वाढीव यंत्रणा या ठिकाणी पोलीस जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांनी या ठिकाणी राबवलेली आहे.
दरवर्षी या ठिकाणी पुस्तक विक्रेते दोन दिवस अगोदर येत असतात, परंतु आजही पुस्तक विक्रेते या ठिकाणी आलेले आहेत. पण तुमच्या काळामध्ये तुम्ही जेव्हा नियोजन करत असताना त्यांची सोय होत होती आणि आता त्यांची सोय झालेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे, याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
नक्कीच थोडासा उशीर झालेला आहे नियोजनामध्ये. पोलीस प्र जिल्हा प्रशासनाने हे सर्व नियोजन आपल्या अंडर घेतल्यामुळं म्हणजे समितीला ते विश्वासात घेत आहेत, घेत नाही असा काही विषय नाही आहे, परंतु ह्या गोष्टीला थोडा उशीर होतो आहे. परंतु जे काही स्टॉलची समस्या आहे ती आज संध्याकाळपर्यंत या ठिकाणी सोडवण्यात येईल त्यांची.
हे गेल्या वर्षीच्या इन्सिडेंटमुळे अनेक लोकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे, तर ही असुरक्षिततेची भावना त्यांच्या डोक्यातून मनातून काढण्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल त्यांना?
मागील वर्षीची दुर्घटना पाहता अजूनही लोकांच्या मनात एक भीतीचं सावट आहे, म्हणजे लोक अजूनही भयभीत आहेत की येणाऱ्या एक जानेवारीला नक्की या ठिकाणी काय घडू शकतं किंवा काय नाही. परंतु जिल्हाधिकारी साहेब आणि एस पी साहेब यांनी स्तंभ पंचक्रोशीतील जेवढी गावं आहेत की ज्या ठिकाणी ह्या अशा दुर्घटना घडलेल्या आहेत इथे सर्व समाजांना एकत्रित बसून समझोत्याच्या मीटिंग्स, बैठका वगैरे घेतलेल्या आहेत. संपूर्ण बांधव, मग तो हिंदू असेल, दलित असेल, सर्व समाज असतील, हे एकत्रितपणे आलेले आहेत आणि येणारा एक जानेवारी दोन हजार एकोणीसचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तो स्वतः ह्या नियोजन नियोजनामध्ये सहभागी झालेले आहेत.
दरवर्षीप्रमाणे गेल्या वर्षी आपण बघितलं की अनेक म्हणजे सर्वच दुकाने बंद होती, इथं प्यायचं पाणीसुद्धा मिळत नव्हतं. त्या यावर्षी काय सुरक्षा काय व्यवस्था असणार आहे अशी?
सर्व दुकानं म्हणजे व्यापारी वर्गाने सर्व प्रकारची दुकानं या ठिकाणी चालू ठे ठेवण्याचं आश्वासन किंवा या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलेलं की आम्ही सर्व प्रकारची दुकानं या ठिकाणी चालू ठेवू. एवढंच नव्हे तर येणारे जे लाखो भीमसैनिक आहे त्यांच्यासाठी एक फूल आणि एक पाण्याची बॉटल देऊन आम्ही त्यांचं या ठिकाणी स्वागत करणार करणार आहोत. प्रत्येकाने या ठिकाणी आनंदाने आलं पाहिजे आणि आनंदाने सुखरूप घरी पोचलं पाहिजे यासाठी सर्व यंत्रणा या ठिकाणी कामाला लागलेली आहे.
बरं, यावर्षी आपल्या समितीचं कार्य कसं असणार आहे?
समिती ह्या सर्व नियोजनामध्ये सहभागी आहे. स्तंभ फुलांनी आणि लाईटने सजवला जाणार आहे नेहमीप्रमाणे, दरवर्षीप्रमाणे. आणि मी समितीच्या वतीने असं आवाहन करतो की येणारे जी लाखो लोक आहेत संपूर्ण भारतातून किंवा भारताबाहेरील लोक येणार आहेत, तर आपण निर्धास्तपणे या ठिकाणी आलं पाहिजे, मानवंदना दिली पाहिजे आणि निर्धास्तपणे आपण आपल्या घरी पोचलं पाहिजे. याची सर्व सुरक्षा यंत्रणा या ठिकाणी सर्व पूर्ण झालेली आहे, तरी आपण या ठिकाणी बिनधास्त यावं, इथं मानवंदना द्यावी आणि आपल्या घरी सुखरूप जावं, एवढीच आम्ही या ठिकाणी आपणा सर्वांना आवाहन करतो की विनंती करतो.
हे होते दरवर्षी नियोजन करणारे समितीचे अध्यक्ष सर्जा सर्जेराव वाघमारे साहेब. त्यांनी सर्व भयभीत झालेल्या लोकांना आश्वासन दिलेलं आहे की कुठल्या प्रकारचा यावर्षी अनुचित प्रकार होणार नाही. प्रशासनाने अशी सर्वांच्या सुरक्षिततेची काळजी घेतलेली आहे. आपण सर्व महाराष्ट्रातील, महाराष्ट्राबाहेरून येणाऱ्या सर्व जनतेला या त्यांच्या आव्हानाचा त्यांनी स्वीकार करावा आणि जास्तीत जास्त लोकांनी या स्तंभाला अभिवादन करण्यासाठी यावं. धन्यवाद.